तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akhil Bharatiya Congress पक्षाचे नेते, लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीसह देशातील इतर निवडणुकांमध्ये मतांची चोरी झाल्याचे अनेक पुरावे पत्रकार परिषद घेऊन जाहीर केले आहेत. यामुळे एकंदरीत देशातील निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. यातून आता लोकशाही व्यवस्थेलाच धोका निर्माण झाल्याची भीती व्यक्त होत आहे. काँग्रेस पक्षाने निवडणूक आयोगाकडे डिजिटल मतदार याद्यांची मागणी केली आहे. त्या मागणीला माझा पाठिंबा असून सर्व लोकशाही प्रेमी जनतेने सदरील मागणी करून देशातील लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठीच्या अभियानात सहभागी व्हावे, असे आवाहन काँग्रेसकडून करण्यात आले आहे. देशाच्या राष्ट्रपती तसेच अध्यक्ष, निवडणूक आयोग यांना उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांचे मार्फत निवेदन देण्यात आले. याप्रसंगी ॲडव्होकेट भाऊराव भालेराव, जळगाव तालुका काँग्रेस अध्यक्ष प्रकाश पाटील, ज्योतिताई ढोकणे, अविनाश उमरकर, डॉक्टर संदीप वाकेकर, OP. Tayde, advocate Kakade यांच्यासह जळगाव जामोद भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.
काँग्रेस पक्षाचे देशाचे नेते, लोकसभेतील विरोधी पक्षनेते माननीय राहुलजी गांधी यांनी 3 दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगाला काही प्रश्न विचारले आहेत. मतदार यादीतील घोळासंबंधी, मतचोरी प्रकरणासंबंधी माननीय राहुलजी यांनी 5 प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्या प्रश्नाची उत्तरं निवडणूक आयोग देत नाही आहे. कर्नाटकातील महादेवपुरा एका मतदारसंघामध्ये 1 लाख मताच्या वर घोळ आहे. त्या घोळाची चौकशी करण्यासाठी आणि राहुलजींनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं मागण्यासाठी आम्ही आज रोजी माननीय उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती आणि निवडणूक आयोगाचे अध्यक्ष यांना निवेदन देत आहे. त्या निवेदनाच्या कॉपी आम्ही त्यांना सुपूर्द करत आहे. चोर है, चोर है.